आज आपण कंधार येथील तालुका कृषी कार्यालयामध्ये आहोत आपल्यासोबत कृषी अधिकारी कन्हारच्या स्वाती बनलू टिळे मॅडम आहेत ते आज पत्रकारांशी वार्तालाप करत आहेत तालुक्यामध्ये महाडीपिटी असेल पोखरा असेल पीएम किसान असेल फळबाग लागवड असेल किंवा प्रमाणित बियाणे असतील किंवा शेतकऱ्यांचा आजचा पीक विमा असेल प्रजन्य मान असेल मान आणि शेतकऱ्यांच्या इतर काही शासकीय योजना असतील त्याबद्दल त्या आपणाला त्या या ठिकाणी महाराष्ट्रासाठी माहिती देत आहेत आपण त्यांच्याच शब्दात ऐकूया आणि जाणून घेऊया आपण आज कृषी कार्यालय कंदार बद्दल माहिती देत आहेत आपला परिचय द्या आणि आपल्याकडे काय शासनाच्या योजना आहे कशा पद्धतीने राबवल्या जातात याबद्दल आम्हाला माहिती द्या महाराष्ट्राला पाहू द्या <Numaskar> नमस्कार मी स्वाती केळी प्रभारी तालुका कृषी अधिकारी कंदार कंधार तालुका कृषी अधिकारी कार्यालया अंतर्गत विविध योजना राबवल्या जातात त्याबद्दल मी आपणास थोडक्यात माहिती सांगत आहे पहिले महाडीपीटी अंतर्गत विविध योजना राबवल्या जातात यामध्ये प्रथम येणाऱ्या प्राधान्य या तत्वावरती यावर्षीपासून विविध योजना राबवल्या जात आहेत त्यामध्ये असेल प्रधानमंत्री कृषी सिंचा योजना यामध्ये ठिबक व तुषार सिंचन या अंतर्गत विविध म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना आपण योजना देत आहोत तसेच यांत्रिकरणामध्ये स्टेट ऍग्रीकल्चर मेकनायझेशन असो किंवा सबमिशन ऑन अॅग्रिकल्चर मेकनायझेशन या अंतर्गत विविध शेतीसाठी जी उपयुक्त अवजारे असतील विविध यंत्र असतील यांचा आपण आपण लाभ देत असतोय प्रधानमंत्री पीएम किसान योजना आहे पीएम किसान योजनेअंतर्गत सर्व तालुक्यातील कृषी बांधवांना मला एकच विनंती करायची की आ, एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर जे शेतकऱ्यांना वारसा हक्काने ज्यांना जमीन प्राप्त झालेली अशा सर्व शेतकऱ्यांनी सीएलसी सेंटर वरती जाऊन आपला पीएम किसान साठी सेल्फ रजिस्ट्रेशन अंतर्गत नोंदणी करून घ्यावी पुन्हा कृषी कृषी विभागातील ज्या काही योजना असतील सर्व त्या सगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी अॅग्रिस्टॅक योजनेअंतर्गत सर्वांनी शेतकरी ओळखपत्र काढणं गरजेचं आहे सर्वांना माझी कळकळीची कर विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांनी अंतर्गत शेतकरी का ओळखपत्र काढून घ्यावा तसेच आमच्या तालुका कृषी कार्यालयाकडून फळबागेसाठी दोन योजना राबवल्या जातात त्यामध्ये भाऊसाहेब ठुनकर योजना असेल आणि योजना भाऊसाहेब ठुणकर अंतर्गत आम्ही आमच्या प्रत्येक सहाय्य कृषी अधिकाऱ्यांना आम्ही टार्गेट दिलेलं आहे प्रत्येक सहाय्य कृषी अधिकारी पाच हेक्टर प्रमाणे लागवड करण्याचं टार्गेट दिलेलं आहे एमआरएस मध्ये पण सेम टार्गेट दिलेलं आहे माहिती देतोय तालुक्यासाठी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तुमच्या कार्यक्षेत्रात अंतर्गत असणाऱ्या कोरडहो असतील रब्बी पिकाचे असतील त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही माहिती जी देत आहे सर्वसाधारण आमच्या तालुक्याची सर्वसाधारण भौगोलिक परिस्थिती काय आहे कुठलं क्षेत्र कसं आहे कशाबद्दल आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती सर्वसाधारण कंधार तालुक्याचं जे भौगोलिक क्षेत्र आहे टोटल एक्क्याऐंशी हजार एकोणनव्वद हेक्टर हे टोटल भौगोलिक क्षेत्र आहे भौगोलिक क्षेत्रापैकी जवळपास अडुसष्ट हजार तीनशे एक हेक्टर हे टोटल लागवडी खायलेले क्षेत्र आहे आणि अडुसष्ट हजार तीनशे एक हेक्टर हे क्षेत्र सध्या वन खरीप अंतर्गत प्रस्तावित केलेले आहे यामध्ये सोयाबीनमध्ये सध्या टोटल तेवीस हजार सहाशे हेक्टर सोयाबीनची लागवड झालेली आहे आणि अंतर्गत बावीस हजार नऊशे हेक्टर जवळपास लागवड झालेली आहे

कोपरांतर्गत भाडी पिटीआरमध्ये जेवढ्या योजना दिल्या जातात त्यामध्ये जे आपण अनुदान देतो जवळपास फार्मर आहेत त्यांना पन्नास टक्के आणि टक्केच्या आसपास आपण अनुदान देतो परंतु कोपरांतर्गत जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांना जास्त अनुदान दिलं जातं जवळपास ऐंशी टक्केपर्यंत अनुदान व ऑफ योजनांमध्ये आहे सर्व शेतकऱ्यांना म्हणजे प्रत्येक योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर प्रत्येक योजनेला कंडिशन आहेत त्या त्यामध्ये लाभ घेत मॅडम या तालुक्यामध्ये शेतकऱ्याची आर्थिक क्रांती व्हावी त्यांची उत्क्रांती व्हावी त्यांचं आर्थिक स्तर सुधारावं यासाठी नगदी पिकांचे काही हे जसं ऊस आहे कापूस आहे हळद आहे तर असं लागवडीचं क्षेत्र किती आहे आणि त्याच्यासाठी आपल्या कार्य कार्यालयाच्या स्तरावरनं शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी काय प्रोग्राम आहे आणि कसे राबवत आहे आपण शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त नगदी पिकांमध्ये म्हणजे आता नगदीमधले आपल्यातले कापूस पीक आहे अंतर्गत जवळपास टोटल तेवीस हजार नऊशे हेक्टरवर क्षेत्र आहे आणि हळदी अंतर्गत जवळपास नऊशे तीन हजार नऊशे हेक्टर क्षेत्र लागवड झालेली आहे सध्या मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकं न करता म्हणजे नगदी पिकांकडे वळावं आणि नगदी पिके तसेच फळबाग आणि फळबाग लागवड आहे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फळबाग लागवड केली पाहिजे या थ्रू शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कंधार तालुक्याच्या भौगोलिकदृष्ट्या जर विचार केला तर इथली जी खूप जो फर्टिलायजर शक्तीचा जो ताकद आहे पर्याय तुम्हाला काय मिळेल त्याच्यामध्ये सॉईल एक्झामिनेशन असते तुमचे जे माती परीक्षण वगैरे तुम्ही करताय तर ही आमच्या तालुक्या तुमच्या तालुक्यातले तुमच्या कार्यक्षेत्रातली माती कसल्या कोणत्या फळबागेच्या क्वालिटीला कमी दिवसामध्ये जास्तीचं उत्पन्न देणारी पन्न किंवा कुठली फळबाग जोमाने उभे असं वातावरण आपल्या तालुक्यात आहे आणि शेतकऱ्यांना कुठल्या फळबागेचा फायदा घेतला पाहिजे शेतकऱ्यांनी म्हणजे कंधार तालुक्यात इथे जमीन आहे मोस्टली हे शिताप लागवडीसाठी आणि आंबा लागवडीसाठी चांगले त्यामुळे शेतकऱ्यांनी या माझे सासू किंवा भाऊसाहेब ठोकर योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ घेऊन जास्तीत जास्त लागवड करावी शेतीबद्दल आणि शेतकऱ्यांच्या विकासाबद्दल आपण चर्चा केला खूप छान माहिती आपण महाराष्ट्राला देत आहेत तालुक्यातील शेतकऱ्यांना देत आहेत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप माहिती देत आहेत आणि याबरोबरने या कसा प्रश्न पडतो की शेवटी अधिकारी कर्मचारी म्हणलं की कुटुंब आलं सुख आलं दूक आलं आणि अडचणी ह्या सगळ्या गोष्टी सांभाळत असताना एक महिला कृषी अधिकारी म्हणून तुम्ही ते हे पेलावत आहे हे पेलावत असताना आपल्याकडे ऑफिशियल आणि फील्डवरचा एकूण स्टॉप किती आहे एकूण किती जागेला आपल्याकडं मान्यता आहे किती जागा भरलेल्या आहेत जागा पद किती रिक्त आहे सर आहेत कार्यालयात साधारणतः त्रेसष्ट पद मंजूर आहेत ओव्हरऑल सगळे त्यामधले अधिकारी टोटल तीन पद आहे ते तीन पैकी एक पद रिक्त आहे सध्या सहाय्यकृष्ठ अधिकारी यांची अं छत्तीस पद आहेत छत्तीस ची छत्तीस पद भरलेली होती आणि उपकृष अधिकारी यांची सहा पद आहे ती सहाची सहा पद भरलेली आहेत मॅडम हा पदाचा ताण एक महिला कृषी अधिकारी आणि तालुक्याचं एवढं मोठं क्षेत्र हे बघता जे तारीवरची कसरत करताय आपली ड्युटी करताय स्टॉप रुम कामं भागवताय तर आज घडीला तुमच्याबद्दल तालुक्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये एक आहे तुमच्या कार्यालयाबद्दल कार्यालय म्हटले की थोडंसं चिंता किंवा एखादा काळजीचा विषय किंवा एखाद्याचा समज गैरसमज असू शकते पण जनरली ऐंशी टक्के लोकांमध्ये कृषी कार्यालयाच्या कार्यालयाच्या बद्दल मानसिकता समाधानतील समाधान मानसिकता जो, आहे पण तरी याला बेस्टमध्ये बेस्ट देण्याचा कसा प्रयत्न करता ऑफिस स्टाफ जो जेवढा आहे तेवढ्या सर्व स्टाफ मार्फत आम्ही सगळ्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो आता खरीपमध्ये खरीप पूर्व हंगाम बैठक आम्ही आमचे छत्तीस सहाय्य कृषी अधिकारी आणि सहा उपकृषी अधिकारी यांच्या मार्फत जवळपास सोळाशे गाव बैठका आम्ही घेतलेले आहेत त्या सर्व गाव बैठका अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या ज्या योजना आहेत आमच्या कृषी विभागाच्या त्या सगळ्या योजनांची माहिती आम्ही सर्व कृषी शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न केलेला आहे मॅडम एक शेवटचा प्रश्न की जो महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या एक वेगळ्या कॅटेगरीच्या शेतकऱ्यातल्या मनातला प्रश्न आहे मी तुम्हाला विचारतो आणि योगायोग आहे तुम्ही महिला तालुका महिला कृषी अधिकारी म्हणून ही तुमच्या तालुक्यातल्या महिला शेतकऱ्यांबद्दल विशेष काय योजना आहेत आणि तुम्ही कशा राबवणार आहेत कळू द्या महिलाबद्दल आपलं काय सर महिलांसाठी अंतर्गत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत विविध आपण यंत्र देत असतोय त्या अंतर्गत मला असं वाटतं की महिलांनी जास्तीत जास्त पापड तयार करण्यास किंवा शेवाळ तयार करण्याची जी यंत्र ती ते आपण देत असतो जास्तीत जास्त आम्ही पण आम्ही सर्व कृषी अधिकारी यांना आहे की सगळ्यांनी महिलांचे अर्ज घेऊन त्यांचे अर्ज नोंदणी करून त्यांना जास्तीत जास्त फायदा त्या योजनेचा करून द्या पाहू शकता माझ्या बाजूला आता स्वाती मॅडम त्या कृषी अधिकारी कृषी कार्यालय कार्यरत आहेत आणि त्या महिला कृषी अधिकारी आहेत त्यांनी मराठीने विचारलेल्या अनेक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर महिलांच्या प्रश्नावर विविध योजनेच्या प्रश्नावर दिलखुलासपणे अशी माहिती दिलेली आहे या माहितीचा फायदा शेतकऱ्यांना पिक पिकासाठी फळबागेसाठी नगदी पिकांसाठी होणार आहे त्यांनी त्याचबरोबर असं आव्हान केलेलं आहे त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांना की एकतीस जुलैच्या आत सर्वांनी पीक विमा केला पाहिजे पीक विम्यामध्ये महिला शेतकरी असतील युवा शेतकरी असतील आणि शेतकऱ्यांची कॅटेगरी असतील या सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांनी तारखेमध्ये एकतीस जुलैच्या विमा हा भरला पाहिजे आणि विम्या विमा भरलेल्याची तशी पावती आपण जपून ठेवली पाहिजे असं आव्हान त्यांनी आज या माध्यमातून केलेलं आहे त्या युवा कृषी अधिकारी म्हणून बघत असताना त्यांनी महिलांच्या धोरणाबद्दल शासनाने कोणत्या योजना राबवलेल्या आहेत त्याच्यात एमआरएस असेल भाऊसाहेब कुलकर नावाची फेची योजना असेल पोखरा असेल महाडीपीटी असेल अशा अनेक योजनांची सविस्तर अशी माहिती दिलेली आहे परंतु स्वाती मंडळ नारायण यांनी सांगताना या ठिकाणी मात्र एक त्यांच्या मनात राहिलं नाही ते तरी ओपन केलं आणि ते अगदी खरं होतं इथे या ठिकाणी या कार्यालयाला जवळपास सदुसष्ट जागांची मान्यता आहे पण शासनाच्या कुठल्या तरी धोरणामुळे किंवा शासनाच्या कुठल्या अडचणीमुळे या ठिकाणी चौदा पद रिक्त आहेत तरी एक कृषी अधिकारी म्हणून चौदा जागा रिक्त असते वेळी फील्ड आणि ऑफिस मंडळ कार्यालय हे सांभाळत सांभाळत हे तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी त्या आटोका प्रयत्न आहे तो स्टॉप आहे ते पद आहे ते अधिकारी घेऊन ते करण्याचा प्रयत्न करत आहेत मॅडम आमच्याशी बोललात आपले खूप खूप आभार धन्यवाद